अजित पवारांची कर्जत जामखेडमध्ये ताकद किती आहे? कर्जत जामखेड हे अजित पवार लढू शकतात का? तर अजित पवारांच्या कर्जत जामखेडमधनं लढण्याच्या चर्चा का होत आहेत? तर याचं पहिलं कारण म्हणजे अजितदादांसाठी हा सेफ असणारा मतदारसंघ आहे. बारामतीनंतर अजित पवारांसाठी जर सेफ मतदारसंघ कुठला असेल तर तो म्हणजे कर्जत जामखेड. पिंपरी चिंचवडचा देखील कधी काळात भविष्यात बारामती सोडावी लागली तर त्यासाठी पर्याय म्हणून अजितदादाने हे दोन मतदारसंघ आधीपासूनच लक्ष घालून तयार करून ठेवले असंच म्हटलं जातं. आता राष्ट्रवादीची टीम ही शरद पवारांपेक्षा अजित पवार यांची टीम म्हणूनच ओळखली जात आहे. पण रोहित पवार हे राज्याच्या राजकारणात सक्रिय झाल्याच्या नंतर त्यांच्यासाठी कर्जत जामखेड हा मतदारसंघ निवडण्यात आला आणि मीच तो मतदारसंघ त्याला निवडण्यासाठी मदत केली असं सुद्धा अजितदादांनी मागे एकदा सांगितलं होतं. दोन हजार एकोणावीसमध्ये कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांनी विजय मिळवला असला तरी त्यामध्ये अजित पवारांचा मोठा फोर्स लागलेला होता. शरद पवारांनी घेतलेली सभा, अजित पवारांची ताकद आणि मराठा धनगर मतांची बांधलेली मोठ यामुळे रोहित पवारांना विजय मिळवताना सोपं झालं आणि आताची परिस्थिती बदलली आहे. आता पक्षातल्या फुटीनंतर कर्जत जामखेडमधले स्थानिक नेते हे अजित पवारांच्या सोबत गेल्यात. राजेंद्र फाळके, प्रवीण घुले, राजेंद्र गुंड या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मागच्या वेळेला रोहित पवारांना एकतर्फी पाठिंबा दिलेला होता. पण पक्ष फुटल्यानंतर राजेंद्र फाळके सोडून इतर दोनही नेते अजितदादांच्या सोबत गेल्यात. दुसरीकडे कर्जत जामखेडमधील एम I D सीचा प्रकल्प अजूनही झालेला नाही आहे. जरी रोहित पवारांनी यासाठी महायुती सरकारला जबाबदार धरलं असलं तरी एम I D सीसाठी प्रयत्न केले असले तरी विरोधक मात्र एम I D सीच्या जागेचा लाभ हा काही उद्योगपतींना देण्याचा प्रयत्न होतो आहे असा आरोप अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केला होता. तर दुसरीकडे कर्जत जामखेडच्या बस डेपोसाठी सुद्धा बराच काळ हो उलटून गेलेला आहे. त्यामुळे रोहित पवारांबद्दल यावेळी मतदारसंघात म्हणावं तितका सकारात्मक प्रतिसाद हा बघायला दिसत नाही असं सांगितलं जातं आणि यामुळे अजित पवारांसाठी हा मतदारसंघ सेफ ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. कर्जत जामखेड का निवडतील याची दुसरी चर्चा म्हणजे रोहित पवार हे अजित पवारांसाठी भविष्यातले स्पर्धक असू शकतात. मध्यंतरी जेव्हा राष्ट्रवादीत बंड झालं तेव्हा शरद पवारांच्या उत्तराधिकारी कोण असा अशा चर्चा ज्यावेळेस रंगल्या त्यावेळेस सगळ्याच माध्यमांमध्ये रोहित पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. रोहित पवार यांनी सुद्धा अजित पवारांच्या बंडानंतर त्यांचे त्यांचा जो स्पेस आहे तो घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला होता. राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवारांना दिलेली साथ, पक्षातून बाहेर पडलेल्या ज्येष्ठ नेत्यांवर केलेली जहरी टीका आणि त्यामुळे रोहित पवार हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या भविष्यातलं नेतृत्व म्हणून आक्रमकपणे पुढे येताना दिसलं. त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी भविष्यात जर कोणी स्पर्धक ठरू शकत असेल तर ते रोहित पवार असू शकतात असं म्हटलं जातं. सुप्रिया सुळे या मुळात राज्याच्या राजकारणात तितक्याशा सक्रिय नाही आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जरी त्या पवारांच्या कन्या असल्या तरी त्यांचं आडनाव हे पवार नसल्यामुळे अजित पवारांचे स्पर्धक त्या ठरत नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण रोहित पवार यांचे पवार आडनाव आणि राज्यातल्या राजकारणात त्यांचा वाढता प्रभाव यामुळे भविष्यात शरद पवारांचे उत्तराधिकारी म्हणून जर कोण पुढे येत असेल तर रोहित पवारांचं नाव सगळ्यात पुढे आहे. आणि यामुळे अजित पवार आणि त्यांचे चिरंजीव पार्थ पवार, जय पवार यांच्या समोरच्या अडचणीसुद्धा या वाढताना दिसतात. आणि याच कारणाने अजित पवार कर्जत जामखेडमधनं विधानसभा हे रोहित पवारांच्या विरोधात लढू शकतात आणि पराभूत करण्याची रणनीती देखील आखू शकतात असं आता म्हटलं जाऊ लागलेलं आहे. पवार बारामतीतून लढू शकतात, कर्जत जामखेडमधनं अजित पवार लढू शकतात. असं झालं तर या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीसुद्धा बारामतीच्या उमेदवारीवरून अजित पवारांनी अशी वक्तव्य केलेली होती, संभ्रम निर्माण केलेला होता. पण सरतेशेवटी अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. त्यामुळे यावेळी सुद्धा अजित पवार जोपर्यंत बारामतीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा करत नाही तोपर्यंत बारामती विधानसभेचा अजित पवार गटाचा उमेदवार कोण हे निश्चितपणे सांगता येणं कठीण आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर अजित पवार बारामतीतून लढतील की कर्जत जामखेडमधनं याचं उत्तर तुम्ही कमेंट करून आम्हाला अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.